शिवसेनेचे Jalgaon ग्रामीणचे आमदार Gulabrao Patil यांना मंत्रिपदाच्या शपथविधी सोहळ्यासाठी विशेष आमंत्रण मिळालेलं आहे. मात्र खातं कुठलं मिळणार हे गुलदस्त्यात आहे. तर Gulabrao Patil यांना देखील फोन आल्याचं कळतंय. Gulabrao Patil यांना मंत्रिमंडळ शपथविधी सोहळ्यासाठी विशेष आमंत्रण मिळालेलं आहे, मात्र त्यांना खातं कुठलं मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर Gulabrao Patil यांना पुन्हा एकदा संधी दिली जाणार आहे. गुलाबराव पाटलांना मंत्रिपद मिळणार आहे, मात्र त्यांना कुठलं खातं दिलं जाईल याची अद्याप कुठलीही स्पष्टता समोर आली नाहीये. Gulabrao Patil हे Jalgaon ग्रामीणचे आमदार आहेत आणि शिवसेनेचे नेते आहेत, त्यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे आणि मंत्रिपदासाठी त्यांना शपथविधीसाठी त्यांना फोन आल्याचं कळतंय. मात्र गुलाबरावांना कुठलं खातं मिळणार हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. त्यामुळे आता या मंत्रिपद विस्ताराकडे सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत. Gulabrao Patil यांना देखील मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. आज नागपूरमधील राजभवनामध्ये नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे आणि त्यासाठी अनेक नेत्यांना फोन केले जात आहेत मंत्रिपदासाठी आणि त्यामध्येच आता Gulabrao Patil यांना देखील फोन आला आहे.
Zee 24 taas.